नमस्कार मित्रांनो, Shivtej Media या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कोजागिरी पौर्णिमा 2 दिवसावर येऊन ठेपली आहे. आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी लाखो भाविक भक्त तुळजापूरला पायी दर्शनासाठी जातात. आज सोलापूर तुळजापूर महामार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला असून या महामार्गाच्या लगत वेगवेगळ्या उद्योजक व्यवसायामार्फत अन्नदानाची सोय करण्यात येत आहे. मोफत अन्नदान या उद्योजकामार्फत करण्यात येत आहे. तामलवाडी येथील बालाजी अमाईन्स लिमिटेड कंपनीच्या वतीनं सुद्धा यावर्षी अन्नदानाची सोय करण्यात येत आहे. यामध्ये पायी जाणाऱ्या भाविकांसाठी सांबर भात, पोहे तसेच चिवडा हे अन्नदानामध्ये देण्यात येणार आहे. तसेच मोठ्या संख्येनं भाविक या ठिकाणी पायी जात असल्यामुळं या भाविकासाठी पाण्याच्या टँकरची व्यवस्थासुद्धा बालाजी अमाईन्समार्फत करण्यात येते. गेल्या 30 वर्षापासून अविरत अशी सोय या कंपनीमार्फत केली जात आहे. तसेच सोलापूर येथील युवा क्लब यांच्या वतीनं सुद्धा तामलवाडी टोल नाक्याच्या बाजूला भाविकासाठी अन्नदानाची सोय करण्यात येत असून या अन्नदानाच्या केंद्रामध्ये भाविकासाठी वडापाव तसेच पुरी भाजी, भाविकासाठी चहाची व्यवस्थासुद्धा युवा क्लब सोलापूर यांच्या वतीनं करण्यात येत आहे. आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी पायी जाणारे भाविक हे साधारणतः 20 किलोमीटरपर्यंतचा प्रवास तामलवाडीपर्यंत पायी करून आल्यामुळे दमलेले असतात. तसेच काहींना औषधोपचाराची गरज असते. तर अशा लोकांसाठी युवा क्लबच्या मार्फत तामलवाडी टोलनाक्याजवळ मोफत मेडिसिनची सुविधासुद्धा त्यांच्या अन्नदान केंद्राच्या बाजूला करण्यात येत आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि यापुढे कोजागिरी पौर्णिमेचे वेगवेगळे व्हिडिओ मी शेअर करणार आहे, ते नक्कीच पहा. धन्यवाद.